The Daily Update News.
यवतमाळ येथे जिल्हा स्वातंत्र्य सैनिक पाल्य समितीने 15 ऑगस्टपासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिला आहे. प्रशासनाने स्वातंत्र्य सैनिकांच्या वस्तूंच्या संग्रहालयाच्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप समितीने केला आहे. या संदर्भात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी विधानसभेत प्रश्न मांडला असून पालकमंत्री संजय राठोड यांनीही सूचना दिल्या होत्या, पण तरीही प्रशासनाने दखल घेतली नसल्याचे समितीचे म्हणणे आहे. या आंदोलनात समितीचे नंदकुमार बुटे, विजय माळवी, भारती जानी, विद्या देशपांडे यांच्यासह अनेक सदस्य सहभागी होणार आहेत. या मागण्यांकडे त्वरित लक्ष देऊन प्रशासनाने लेखी तोडगा काढावा अशी त्यांची मागणी आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
महोत्सवी वर्षानिमित्त यवतमाळ नगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाने स्वातंत्र्य संग्राम सैनिकांनी स्वातंत्र्यपूर्वी काळात आणि स्वातंत्र्योत्तर काळात ज्या वस्तू वापरल्या होत्या, ज्या स्वातंत्र्य संग्रामाशी संबंधित होत्या, त्या वस्तूंचं संग्रहालय यवतमाळ येथे उभं करण्याच्या दृष्टीनं निर्णय घेतला होता. परंतु 2022 साली घेतलेला निर्णय आज 2025 आहे. 3 वर्षामध्ये या संदर्भात काहीही करण्यात आलेलं नाही. ह्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू मौल्यवान असून अँटिक पीस म्हणून त्याचा गणना होते, ज्याची बाजारामध्ये करोडो रुपयाची किंमत आहे. त्या वस्तू आजच्या युवकांना प्रेरणा देणाऱ्या असल्यामुळं हे जे संग्रहालय आहे, हे संग्रहालय ताबडतोब यवतमाळ येथे उभं करावं अशी स्वातंत्र्य संग्राम सैनिक पाल्य समितीची मागणी आहे. या संदर्भात 15 ऑगस्टपासून बेमुदत उपोषणाचा निर्णय यवतमाळ जिल्ह्यातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक पाल्य समितीने घेतलेला आहे आणि जोपर्यंत प्रशासन या संदर्भात ठोस लेखी देत नाही तोपर्यंत हा निर्णय कायम राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भात आम्ही मागणी करणार आहोत की 35ही जिल्ह्यात अशा पद्धतीचे स्मारक उभे राहावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.